गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
वर्षानुवर्षे कबनूरच्या पाणी प्रश्नाची निव्वळ थट्टाच होत आहे. कबनूरच्या जिव्हाळ्याच्या पाणी प्रश्नाचं राजकारण करण्याव्यतिरिक्त कोणतंही काम नेते मंडळींनी केलेलं नाही. कबनूरला हक्काचं शुद्ध आणि मुबलक पाणी मिळण्यासाठी जनतेशी नाळ जोडलेली असणाऱ्या माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील परंतु नागरी प्रश्न सोडवण्याचा अभ्यास आणि अनुभव असणाऱ्या उमेदवाराला निवडून द्या, असं आवाहन इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांनी केलं. कबनूरमधील सिद्धार्थनगर आवळे चौक येथे त्यांची कॉर्नर सभा पार पडली. त्यावेळी ते बोलत होते. आपल्या भाषणात त्यांनी कबनूरच्या नागरी सुविधांविषयक प्रश्नांचा आढावा घेतला. कबनूरमधील मुख्य आणि अंतर्गत रस्त्याची दुरावस्था झाली. इचलकरंजीकरांशी संलग्न असणाऱ्या कबनूरचे उद्योग आणि व्यापारातील योगदान तोलामोलाचे असून देखील वाहतूक आणि दळणवळण यंत्रणा सुस्थितीत असावी याकडे आजपर्यंत कोणत्याही आमदाराने लक्ष दिलेलं नाही. कबनूरच्या लोकसंख्येचा विचार करता केवळ लक्षणीय मतदानाकरता कबनूरचा वापर होत असल्याचं स्पष्ट होत आहे. जुजबी विकास कामे करून जनतेच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार नेत्यांकडून घडलाय. त्यामुळेच कित्येक वर्षांपासून इचलकरंजीसारख्या उद्योगनगरीच्या विकासात तोलामोलाचे योगदान असूनही कबनूरला आजही शहरी रुपडे लाभलेलं नाही. कबनूरच्या जनतेने यावेळी कटाक्षाने माझ्यासारख्या अपक्ष उमेदवाराला निवडून द्यावे. कबनूरचा पाणी आणि रस्त्याचा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही, असे अभिवचन श्री चोपडे यांनी यावेळी केलं. कबनूरच्या डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न कित्येक वेळा ऐरणीवर आला. शहर आणि परिसरातील कचऱ्याचा आणि पर्यायाने अनारोग्याचा गंभीर समस्या कबनूर सोसत आहे. ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. एखादा रस्ता, एखादा चौक, एखादा पूल, हाय मास लॅम्प ही विकास कामाची उदाहरणे असू शकत नाहीत. याचे भान जनतेनेच प्रस्थापितांना दिलं पाहिजे, असं ते म्हणाले. कबनूरला जाणीवपूर्वक दुय्यम दर्जावर ठेवणाऱ्या नेत्यांना धडा शिकवण्यासाठी जनतेने सज्ज व्हावं. धर्म आणि विकासाच्या गप्पा मारणाऱ्या आणि विकासाच्या नावावर जनतेची थट्टा करणाऱ्या उमेदवारांना झुगारून माझ्यासारख्या सामान्य जनतेशी नाळ जोडलेल्या अपक्ष उमेदवाराला निवडून द्या, असं आवाहन श्री चोपडे यांनी केलं. यावेळी जाफर मुजावर, अनिल पाटील, इम्रान संधी, सायकल शेख, राहुल कांबळे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.